C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांनी अनेक नागरिक व लहान बालकांवर हल्ला चढवत दहशत माजवली असताना शहरातील काही श्वानप्रेमी लोक भटक्या कुत्र्यांना दररोज सायंकाळी 6च्या सुमारास अन्न खाऊ घालतात. भटकी कुत्रे नरभक्षक होणं किंवा हिंस्र होणं हे नैसर्गिक बाब असल्याचं पशुसंवर्धन विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यानं माहिती अधिकारात दिलेल्या प्रश्नाला उत्तर देताना लेखी कळवले. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जीवितहानी अथवा कायमचं अपंगत्व आल्यास महाराष्ट्र शासन, पशुसंवर्धन विभाग, इचलकरंजी महानगरपालिका प्रशासकीय अधिकारी कोणतेही दायित्व स्वीकारत नाहीत. एखाद्या कुटुंबातील निरागस बालकावर जेव्हा भटक्या कुत्र्यांच्याकडून हल्ला होतो तेव्हा त्या कुटुंबाला आर्थिक अडचणींना तसेच त्या लहान बालकावर अपंगत्व येण्याची वेळ येत असते. त्याची जबाबदारी कुणीही स्वीकारत नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणाऱ्या लोकांना कारणीभूत धरून त्यांच्यावर कारवाई करावी असं स्पष्ट आदेश दिले असताना इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात मात्र श्वानप्रेमींनी अशा भटक्या कुत्र्यांना दररोज खाऊ घालण्याचा छंद जोपासलाय. श्वानप्रेमी लोकांनी आपल्या घरात किंवा मोकळ्या जागेत जरूर डॉग स्कूल काढावे, तिथं भटक्या कुत्र्यांचं पालन पोषण, लालन पालन करावं. इचलकरंजी महानगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांनी नागरिकावर अथवा लहान बालकावर जीवघेणा हल्ला चढवला तर अशा भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणाऱ्या श्वानप्रेमींवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांच्यातून होती.